अकोला पश्चिम मतदारसंघात भाजपला निसटता पराभव पत्करावा लागला. भाजप खासदार अनुप धोत्रे यांनी बंडखोरांच्या कारणामुळे हा पराभव झाल्याचे स्पष्ट केले आहे. तर अकोला पूर्वचे विजयी उमेदवार रणधीर सावरकर यांनी विजय अग्रवाल यांनी जोरदार लढत दिल्याचे मत व्यक्त केले आहे. अकोला जिल्ह्यात या निवडणुकीबाबत राजकीय चर्चांना उधाण आले आहे.
भाजप बंडखोरी शांत करायला कुठे कमी नाही पडलेलं आहे. मागच्या वेळेस जो लालाजींचा लीड होता आणि जी परिस्थिती होती त्याच परिस्थितीमध्ये आजही आहे. बंडखोरांमुळे आमचं एक थोडंसं नुकसान झालेलं आहे आणि येत्या काळामध्ये आणि एकंदर जे आम्हाला मतं मिळालेली आहे तर तो एक पॉझिटिव्ह मेसेज आहे. या मतदारसंघामध्ये जे समोरचे उमेदवार होते यांनी जातीय समीकरणं त्यांना थोडेसे अनुकूल झाले असतील, परंतु याच्या माध्यमातून जी सत्तेत येणारी आपली सीट होती ती गेल्यामुळे विकास कामावरही कुठेतरी भविष्यामध्ये परिणाम पडू शकतो.
राज्यातले एकंदरीत यश जे आहे भाजप आणि महायुतीचं, त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया?
जे मोदीजींचं तिसरं सरकार आलं आणि सुरुवातीला त्यांनी सांगितलं की हे तिसरी टर्म ही शेतकऱ्यांसाठी समर्पित आहे. ज्या ज्या योजना केंद्रांनी महिलांच्या असतील, शेतकऱ्यांच्या असतील, सर्वसामान्य लोकांच्या असतील, तशाच योजना राज्यामध्ये आणल्यामुळे आम्हाला हा यश मिळालं आहे. शेतकऱ्यांना न्याय देणारे निर्णय आणि महिलांना न्याय देणारे निर्णय घेतल्यामुळे हा मोठा वर्ग आमच्याशी जुळला आणि आम्ही एका रेकॉर्ड मतांनी यावेळेस राज्यामध्ये निवडून आलो.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, चुकातून सावरणारा पक्ष अशी तुमच्या पक्षाची ओळख आहे. अकोला पश्चिममध्ये काही चुका झाल्या असतील त्या पुढच्या काळात सावरत नव्यानं वाटचाल पक्ष करण्यासाठी.
आमचा चुकाने झाले, आमचे मतं वाढलेले आहे आणि भारतीय जनता पार्टी महायुतीची कार्यकर्त्यांची एक ओळख आहे की तो जितका त्याला असं वाटत असेल की आपण कमी पडलो तेवढ्या जोराने तो पुढच्या वेळेस येतो आणि नक्कीच येत्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती, त्याच्यामध्ये आम्ही एक रेकॉर्ड हा मोडू हा आम्हाला विश्वास आहे.
आणि ते विजूभाऊचं अभिनंदनही केलं पाहिजे. ज्या पद्धतीची लढत दिली, जबरदस्त लढत दिली. सामाजिक समीकरण इतकी विरोध असताना एका आरोपी असणाऱ्या उमेदवारासाठी सर्व एका धर्माचे लोक विड्रॉल करतात आणि हा एकटा लढत देते आणि आमच्याच पक्षातले दोघं तिघं बंडखोरी करतात. त्याच्यावरून तुम्ही समजून घ्या की लढत किती जबरदस्त झाली असेल, किती ताकदनं लढत दिली. काही चिंता करायचं काम नाही. विजूभाऊचे चांगलंच होईल, पक्षाचे चांगलंच होईल. याच्यातून फिनिक्स पक्षासारखी अकोला पश्चिममध्ये भरारी घेऊ आम्ही.